नमस्कार मंडळी, आज श्रावण स्पेशलमध्ये मस्त अशी चटपटीत आणि चमचमीत रेसिपी आहे. हो मंडळी, ही आहे मस्त अशी चटपटीत दिल्ली स्टाईल मटर. हो मंडळी, दिल्ली स्टाईल मटरची रेसिपी आहे. खूप सोपी आणि झटपट मस्त अशी रेसिपी आहे आणि अगदी कमी वेळात केलेली आहे आणि श्रावणात बेस्ट असा ऑप्शनही आहे. खूप मस्त अशी घरच्या घरी घरच्या साहित्यात केलेली ही रेसिपी आहे. तुम्हाला नक्कीच आवडेल. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी सफेद वाटाणा असतो तो ऑलरेडी भिजवून घेतलेला होता, तो मी कुकरमध्ये घेतला आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, पाणी घालायचं आहे, हळद आणि जिरं, सोबतच एक चमचा तेल घालून कुकरचं झाकण लावून आपण याला 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. वाटाणे शिजवताना मी यामध्ये 2 बटाटेसुद्धा घातले होते. सो मंडळी, मी दाखवायला विसरली आहे, तुम्ही बघू शकता. बटाट्याची साल काढून मी यासोबतच बटाटे शिजवून घेतले होते. वाटाणासुद्धा छानपैकी शिजलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण ह्याचं भाजी तयार करून घेऊया. तर फोडणी देण्यासाठी इथे कढईमध्ये मी 4 चमचे तेल गरम केलेलं आहे. सोबतच 1 चमचा जिरं घालून घ्यायचा आहे आणि भरपूर असा कांदा घालायचा आहे. बारीक चिरून घालायचा आहे, पूर्णपणे बारीक चिरायचा आहे. आता कांदा छानपैकी लालसर गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. 1 ते 2 मिनिटात कांदा थोडासा गुलाबी झाला की आपण ह्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालून घ्यायची आहे. आता आलं लसूण आणि कांदा छानपैकी परतून घ्यायचा आहे, पूर्णपणे आलं लसूणचा वास, कच्चा वास जाईपर्यंत. छान असं लालसर झालं की आपण ह्यामध्ये एक मोठ्या टोमॅटोची प्युरी घालून घ्यायची आहे. तुम्ही कट करून सुद्धा घालू शकता, काही हरकत नाही. आता टोमॅटोसुद्धा छानपैकी पूर्ण शिजेपर्यंत त्याला परतायचा आहे. अगदी त्याचा गर झाला पाहिजे इतपत तो शिजवून घ्यायचा आहे. टोमॅटो लवकर शिजण्यासाठी इथे आपण थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्याने टोमॅटो लवकर शिजला जातो आणि त्याचं पाणीही आटतं. छान असं 1-2 मिनिटात ते शिजून होतं. टोमॅटो शिजला की आपण ह्यामध्ये काही छान मसाले घालून घ्यायचे आहेत. त्यामध्ये आहे 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धनेपूड, अर्धा चमचा हळद घालायची आहे, कारण आपण ऑलरेडी हळद घातलेली होती म्हणून इथे हळद आपण कमीच घालायची आहे. सोबतच आपण इथे 1 चमचा आमचूर पावडर घालायची आहे. आमचूर पावडर अजिबात स्किप करू नका, ह्याने छान अशी टेस्ट येते. याला छान असं मिक्स करून घ्यायचे आहेत हे मसाले ग्रेव्हीसोबत, अगदी तेल सुटेपर्यंत अशा पद्धतीने बघू शकता मंडळी. आता आपण जे वाटाणा शिजवून घेतलेला होता तो ह्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचा आहे.
आता आपण जो बटाटा शिजवलेला त्यातील एक बटाटा आपण ह्यामध्ये मॅश करून घालायचा आहे, जेणे ही वाटाण्याची भाजी खूप छान थिक आणि टेस्टीसुद्धा होईल. बटाटा दिसला नाही पाहिजे इतपत मॅश करून त्यामध्ये घालायचा आहे. आता वरून छानपैकी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि उकळी आल्यानंतर मंद आचेवर 8 ते 10 मिनटं छान असं शिजू द्यायचं आहे. तर 8 ते 10 मिनटानंतर मंडळी तुम्ही बघू शकता छान असं मटरची भाजी तयार आहे. तुम्ही रोजच्या जेवणासाठी सुद्धा ही भाजी बनवू शकता, खूप छान अशी अप्रतिम लागते. ह्यासोबत मी छान असे नान केले होते, ते नान मी मैदा आणि गव्हाच्या पिठापासून केलेले होते. तुम्ही कुलचे विकत आणून सुद्धा ह्यासोबत खाऊ शकता. मी रोजच्या जेवणाकरिता बनवले होते म्हणून ह्यासोबत मी नान केले होते. वरून छान असा कांदा, टोमॅटो, कोथिंबीर घालून घ्यायची, छान असा लिंबू पिळून घ्यायचा आणि मग ती खायची, खूप अप्रतिम लागते. तर मंडळी तयार आहे आपली ही दिल्ली स्टाईल मटरची रेसिपी. तर मंडळी तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि हो मंडळी, श्रावण स्पेशल अजून खूप रेसिपीज आहेत आपल्या चॅनलवर, नक्की जाऊन बघा.